अमेझॉन हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर काय येतं? एक ऑनलाईन शॉपिंगची साईट की त्यापेक्षा खूप काही वेगळं? आज आपण याच विशाल कंपनीबद्दल बोलणार आहोत, ब्रॅड स्टोन यांच्या अमेझॉन अनबाउंड या पुस्तकाच्या आधारे. आपण पाहणार आहोत की त्यांच्या यशाचं सूत्र काय आहे आणि त्यासाठी त्यांनी काय किंमत मोजली. अमेझॉन किती मोठा आहे हे समजून घेण्यासाठी फक्त एक आकडा पुरेसा आहे. एक आणि त्यावर बारा शून्य. हो, एक ट्रिलियन डॉलर्स. इतकी प्रचंड आहे ही कंपनी. विचार करा जरा. पण मग प्रश्न पडतोच की एक कंपनी इतकी मोठी, इतकी शक्तिशाली बनली तरी कशी? अमेझॉन अनबाउंड हे पुस्तक आपल्याला बरोबर ह्याच प्रवासावर घेऊन जातं. एका छोट्या ऑनलाईन पुस्तकांच्या दुकानापासून ते एका जागतिक महासत्तेपर्यंतचा हा प्रवास खरंच अविश्वसनीय आहे. तर मग काय आहे यामागे? ॲमेझॉनच्या या अविश्वसनीय वाढीमागे एक ठरलेलं प्लेबुक आहे, एक खास रेसिपीच म्हणा ना. आणि ह्या रेसिपीचा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे त्यांचं मूळ तत्वज्ञान. हे बघा, ऐकायला हे खूप साधं वाटतं नाही का? पण खरं सांगायचं तर हेच ॲमेझॉनच्या यशाचं मूळ रहस्य आहे. प्रत्येक निर्णय, प्रत्येक नवीन प्रोडक्ट फक्त आणि फक्त ग्राहकांचा विश्वास जिंकण्यासाठी तयार केलं जातं. मग भलेही थोड्या वेळासाठी नफा कमी झाला तरी चालेल, सगळं काही कस्टमरसाठी. आणि हा जो कस्टमरवरचा फोकस आहे ना, तो टिकवून ठेवण्यासाठी जेफ बेझोस यांनी एक जबरदस्त आयडिया आणली, डे वन मानसिकता. याचा अर्थ काय, तर कंपनी कितीही मोठी झाली, ट्रिलियन डॉलर्सची झाली, तरी काम असं करायचं जसं आजच कंपनीचा पहिला दिवस आहे. तीच ऊर्जा, तीच तळमळ, अजिबात आरामात बसायचं नाही. हे जे प्लेबुक आहे ना, ते आपल्याला चार मुख्य स्टेप्समध्ये दिसतं. पहिलं म्हणजे ग्राहकांप्रती पूर्ण समर्पण. म्हणजे फक्त वस्तू विकायच्या नाहीत, तर कस्टमरला काय हवंय हे सतत ऐकायचं आणि ते पूर्ण करायचं. दुसरं, मोठ्या आयडियाजवर वेगाने काम. म्हणजे ॲलेक्सा किंवा प्राईमसारख्या कल्पनांना लगेच प्रत्यक्षात आणायचं आणि त्यांना खूप मोठं करायचं. तिसरं, कठोर शिस्त. प्रत्येक कामात एक प्रकारची लष्करी शिस्त आणि स्पष्ट ध्येय. आणि चौथं, अर्थातच तंत्रज्ञानाचा वापर. डेटा आणि ए आयचा असा काही वापर करायचा की स्पर्धेत नेहमीच पुढे राहायचं. या चार गोष्टींनी ॲमेझॉनला ॲमेझॉन बनवलंय. पण प्रत्येक गोष्टीला दुसरी बाजू असते, नाही का? या प्रचंड वेगवान आणि अथक वाढीची एक दुसरी थोडी गडद बाजूही आहे. यशाच्या या झगमगाटामागे एक मोठी आणि वादग्रस्त सावली आहे. आणि इथेच ॲमेझॉनच्या कथेमधला तो खरा संघर्ष समोर येतो. त्यांच्या यशाचं प्रत्येक सूत्र त्याची एक किंमत घेऊन आलं. उदाहरणार्थ, त्यांची जी कठोर शिस्त होती, त्यामुळे ऑफिसमध्ये एक जीवघेणी गळेकापू स्पर्धा तयार झाली आणि वेगाने मोठं होण्याच्या नादात कामगारांवर प्रचंड दबाव आला.
आणि हीच किंमत आता टीकेच्या आणि मोठ्या आव्हानांच्या रूपात त्यांच्यासमोर उभी आहे. त्यांच्यावर मक्तेदारीचे आरोप होऊ लागलेत, वेअरहाऊसमधल्या कामगारांच्या परिस्थितीबद्दल प्रश्न विचारले जात आहेत आणि लहान दुकानदारांचं काय, हाही एक मोठा मुद्दा बनलाय. या सगळ्या गंभीर प्रश्नांना आता ॲमेझॉनला तोंड द्यावं लागतंय. आणि यातली महत्वाची गोष्ट काय माहितीये? हे काही अपघाताने झालेले साईड इफेक्ट्स नाही आहेत, नाही, तर ॲमेझॉनची जी अनबाउंड म्हणजे अमर्याद वाढण्याची महत्वाकांक्षा आहे ना, हा त्याचाच थेट परिणाम आहे. मग या सगळ्यातून आपण एका मोठ्या प्रश्नावर येऊन पोहोचतो. एका बाजूला आहे प्रचंड नवनिर्मिती आणि महत्वाकांक्षा आणि दुसऱ्या बाजूला आहेत गंभीर वाद आणि जबाबदारी. मग या दोन गोष्टींचा मेळ घालायचा कसा? ह्या पुस्तकाचा उद्देश ॲमेझॉन चांगलं आहे की वाईट हे ठरवणं नाहीये, तर त्यांच्या प्रवासातला हा जो दुहेरी स्वभाव आहे ना, तो समजून घेणं आहे. म्हणजे त्यांची ती प्रचंड महत्वाकांक्षा आणि त्यातूनच निर्माण होणारे हे विरोधाभास. एका बाजूला पाहिलं तर ॲमेझॉनची कथा खरंच प्रेरणा देणारी आहे. दूरदृष्टी, धाडसी निर्णय आणि नवनवीन गोष्टी करण्याची जिद्द यातून जग कसं बदलता येतं हे त्यांनी दाखवून दिलं. खरं तर त्यांची रणनीती आणि शिस्त कोणत्याही नवीन उद्योजकासाठी एक मोठा धडा आहे. पण मग दुसरी बाजूही तितकीच महत्वाची आहे. हीच कथा एक मोठा धोक्याचा इशारा पण देते. म्हणतात ना, मोठ्या ताकदीसोबत मोठी जबाबदारी येते. पण जेव्हा ही ताकद अमर्याद होते आणि जबाबदारी मागे पडते, तेव्हा काय होतं हे सुद्धा ॲमेझॉनच्या प्रवासात स्पष्ट दिसतं. आणि शेवटी अमेझॉन अनबाउंड हे पुस्तक आपल्याला एका मोठ्या प्रश्नाजवळ आणून सोडतं. आणि हा प्रश्न फक्त ॲमेझॉनसाठी नाही आहे, तर आजच्या संपूर्ण डिजिटल युगासाठी आहे की एखादी कंपनी एकाच वेळी अनबाउंड म्हणजे अमर्याद आणि त्याच वेळी जबाबदार असू शकते का?